मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण आहे ना, आता बघ पुढे नवरात्र उत्सव चालू होणार आहे. तर नवरात्री उत्सवचा प्रारंभ दिनांक 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. आणि ह्या वेळेला देवीचं वाहन काय आहे माहिती आहे का? हत्ती. देवीचं वाहन आहे हत्ती, म्हणजे शुभच आहे. दरवर्षी वेगवेगळे वाहनं असतात देवीची. तर ह्या वर्षी आहे वाहन देवीचं हत्ती. तर पहिला दिवस आहे सोमवार. तर सोमवारच्या दिवशी बघा 22 सप्टेंबर सोमवार आहे आणि शुभ रंग आहे पांढरा आणि नैवेद्य काय आहे? गाईचे तूप. आणि प्रथम रूप शैलपुत्री देवीचे आहे आणि पहिली माळ आहे विड्यांची. आणि पहिला दिवस तर आपण विड्याच्या पानांनीच आपण सजवतो, माळ लावतो आणि पहिलं घटस्थापना करून अगदी मस्त जोशात आपला हा पहिला दिवस पार पडतो. मग दुसरा दिवस आहे 23 सप्टेंबर मंगळवार. शुभ रंग आहे लाल आणि नैवेद्य आहे साखर. आणि द्वितीय रूप आहे तिचं ब्रह्मचारिणी आई. दुसरी माळ आहे, तर माळ कुठली आहे? गोकर्ण फुलांची. आपण फुलांची पण झेंडूच्या फुलांची माळ लावू शकतो, कारण मिळालं नाही मिळालं तर मग आपण झेंडूची फुलं बाजारात असतात, तिळाची फुलं पण बाजारात असतात. अशा प्रकारे दुसरा पण दिवस आपण असा मस्त घालवतो, अगदी साजरा करतो जल्लोषामध्ये. आईची आरती, आईचे मंत्र, आईचे स्तोत्र, आईची भजनं अशी मस्त अशी आपण तालासुरात गातो की नाही, है ना? आता तिसरा मग भजनं पण बोलतो.
देवाची भजनं पण
आता तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर बुधवार. शुभ रंग आहे निळा आणि नैवेद्य काय आहे? दूध. तृतीय रूप आहे चंद्रघंटा देवी. तिसरी माळ आहे आपली तुळशी पानांची. परत तसंच आहे की तुम्ही झेंडूची फुलं किंवा दुसरी फुलंही वाहू शकता आईला. आणि हा तिसरा दिवसही अशी जल्लोषात देवीचे नैवेद्य बनवण्यामध्ये, देवीचे प्रार्थना करण्यामध्ये असा दिवस छान असा पार पाडून जातो. चौथी माळ आहे 25 सप्टेंबर गुरुवार. शुभरंग आहे पिवळा आणि नैवेद्य आहे गोड हे गोड भजी म्हणजेच गुलगुले. आणि चतुर्थ रूप आहे आपलं कुष्मांडा माताचं. आणि चौथी माळीला आपण काय लावणार आहोत तर लवंगाची फुले. लवंगाचं आपण माळ लावू शकतो, म्हणजे त्याला फुलं असणारी माळ, किंवा मग आपलं ठरलेलंच असतं तसं आपण याचे झेंडूची फुलंही लावू शकतो. आता पाचवा दिवस आहे 26 सप्टेंबर शुक्रवार. शुक्रवार म्हणजे आई संतोषी मातेचा वार. शुभ रंग आहे हिरवा, नैवेद्य आहे केळं किंवा लाल रंगाची फळे, तर आपण डाळिंब घेऊ शकतो, सफरचंद घेऊ शकतो. आणि पाचवे रूप आहे स्कंदमाता. तर स्कंदमातेचं रूप आहे पाचवं आणि पाचवी माळ आहे लाल फुलांची. आपण जास्वंदाची फुलं घटाला लावू शकतो, आपण गुलाबाची फुलं लावू शकतो. आणि पाचवा दिवसही आपला अगदी छान आरतीमध्ये, आणि ह्या देवीला जायचं आहे, त्या देवीची ओटी भरायची, इकडे जायचं आहे, इकडे जायचं आहे, असे खूप जल्लोष, अगदी खूप भक्तिमय असतं ते. 8-9 दिवस आहे ना कसे जातात ना काहीच कळत नाही. खूप सुंदर, खूप सुंदर जातात हे दिवस. आणि सहावा दिवस आहे 27 सप्टेंबर शनिवार. तर शनिवारी शुभरंग आहे राखाडी आणि नैवेद्य आहे मध, आणि ते सहावे नैवेद्य आहे मध आणि सहावे रूप आहे कात्यायनी माता. आणि सहावी माळ आहे आपली बेलपानांची, फुलांची लावू शकतो. हां, आणि मग ह्या दिवशी आपण अगदी खूप असं अगदी जल्लोषाने काम करत असतो. आणि मग घरामध्ये भरभर उपासवाल्यांचं उपासाचं जेवण, यांचं वेगळं जेवण, आईचा नैवेद्य, खूप मज्जा येते, खूप खूप भक्तिमय आणि इतकं सुंदर वाटत असते ना की आपल्या घरी आईच आलेली असते ना, त्यामुळे ते वातावरण खूपच वेगळं असतं आणि खूपच वेगळी असं आपल्याला भासत असतं की आपल्याकडे आई साक्षात आपल्याकडे आपल्या घरी आई आलेली असते. तर सातवा दिवस आहे 28 सप्टेंबर रविवार आहे. तर रविवारी शुभरंग आहे नारंगी आणि नैवेद्य आहे कडाकणीचा. कडाकणीचा नैवेद्य आहे. सातवं रूप आहे कालरात्री माताचं आणि सातवी माळ आपण लावू शकतो झेंडूच्या पानांची, फुलांची. आणि कडाकण्याची अशी धूम असते, म्हणजे बायकांना, आम्हाला स्त्रियांना काही काही जणं 1.25 किलोच्या अशा बनवत असतात. हे आपल्या गावातल्या मंदिरांमध्ये कडाकण्या देतात आणि आपल्या घरच्या देवाला, आपल्या घटाला, आणि मग मंदिरांमध्ये जाऊन आपण 11, 21, 51, 101 अशाही सगळ्याजणी कडाकण्या वाहून येतात. आणि मग आम्ही पण इथे आमच्या नाशिकमध्ये जे जे मंदिरं आहेत आईची, त्या मंदिरांमध्ये जाऊन आम्ही कडाकण्यांची माळ लावून येतो.
आठवा दिवस आहे 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबरला आहे सोमवार, अष्टमी. आता अष्टमीची काय धूमच असते नाही का. शुभरंग आहे मोरपंखी, नैवेद्य आहे खीरपुरी, चण्याची भाजी असा आपला नैवेद्य आहे. आणि आठवे रूप आहे महागौरी मातेचं. आणि आठवं आपली माळ आहे शेवंताच्या फुलांची माळ अशी लावायची आहे. आणि आठव्या दिवशी अगदी आपल्याला कन्याभोजन असतं आपल्याकडे, कन्यापूजन असतं. तर आपण देवी म्हणजे आपल्या कुमारिका मुलींना पहिल्या वर्षाची, दुसऱ्या वर्षाची, तिसऱ्या वर्षाची, चौथ्या वर्षाची, पाचव्या वर्षाची अशी कन्या आपण घरी बोलवतो, तिचे पूजन करतो. खूप सुंदर असतं ते. साक्षात आपल्याकडे माता नवदुर्गाच येतात असं वाटतं आपल्याला. मग सगळ्यांना आपण चुनरी देतो, खाऊ देतो, जेवण म्हणजे जसं त्यांना आवडेल तसं खीर, पुरी, चण्याची भाजी अशी आपण त्यांना देतो. आणि अगदी खूप मनोभावे त्यांची सेवा करतो आणि मुलींना अगदी खाऊ वगैरे देऊन आणि ओटीचं असं देऊन त्यांच्या त्या जसं वापरतील तसं घेऊन देऊन त्यांचा मान सत्कार करतो, मान सन्मान करतो. जसं आपल्या देवीचा सन्मान केला. आपल्याकडे त्या रूपाने कोणत्या तरी रूपाने आई येऊन जाते हे आपल्या लक्षात असायला हवं की आई त्या रूपात आपल्या घरी येऊन गेलेली असते. तर मग नववा दिवस आहे 30 सप्टेंबर मंगळवार. या दिवशी महानवमी आहे. तर या दिवशी शस्त्रपूजन आणि शुभरंग आहे गुलाबी, नैवेद्य आहे पांढरे तीळ, भाजी, भाकरी, मग मेथीची भाजी, चपातीही चालेल असं असतं. आणि नववे रूप आहे सिद्धिदात्री माताचं. आणि नववी माळ आहे लिंबाची आणि झेंडूच्या फुलांची. मग लिंबाची माळ कोणी कोणी 11ची, आपण तर घटाला 11चीच देऊ शकतो किंवा 9ची अशी. मग 11, 21, 51, 101 अशी आपण मंदिरात तर लावतोच. असं करून आपले 9 दिवस होतात. आणि आता ह्या वेळेला आपले नवरात्री आहे 10 दिवसाची. 10 दिवसाची नवरात्री आहे. तर आपला 10वा दिवस आहे 1 सप्टेंबर. 1 सप्टेंबरला बुधवार आहे. आणि या दिवशी आपल्याकडे हे 10व्या दिवसात खरं तर हे असतं ना, काय ते आपला दसरा असतो, पण मग आपल्याला म्हणजे हे करायचं असतं. तर 10व्या दिवशी आपण शस्त्रपूजा करणार आहोत आणि आपल्या सरस्वती पूजन करणार आहोत. मुलांकडून सगळी पुस्तकं ठेवून त्यांचं पूजन करून घेतो आपण आणि मुलांना त्याचं महत्त्व सांगतो. सरस्वती, आपण सरस्वतीचं ते चित्र काढतो नाही का, सगळ्या मुलांना येत असतं ते. आणि मग सरस्वतीचं पूजन करून आपण शस्त्रांची पूजा, मग आपल्या शेतीमध्ये लागणाऱ्या अवजारांची पूजा, शेतीची पूजा, आपल्या कपाट म्हणजे आपल्या घरातील सगळ्या घराची पूजा, आपल्या वाहनांची पूजा अशी करत असतो. आणि ती करून गेल्यावर आपण मग या दिवशी आपण मग सगळे शस्त्रांची पूजा, आपल्या घराची, वाहनांची अशी सगळ्यांची पूजा करून आपण हा दिवस आता साजरा करणार आहोत. अगदी मस्त, अगदी असं छानसा आपण आईच्या भक्तिमय वातावरणामध्ये रममाण होऊन आपण हा दिवस साजरा करणार आहोत. आणि मग 2 सप्टेंबरला गुरुवार आहे, त्या दिवशी आपल्याला दसरा साजरा करायचा आहे. आता 10व्या दिवशी पण दसरा साजरा करू शकतात, त्या दिवशी घटस्थापना, घटविसर्जन करू शकतात आणि 2 तारखेला पण कोणी कोणी घटस्थापना, घटविसर्जन करू शकतात. तर घटविसर्जन असतं, मग घटाचं विसर्जन करायचं आहे. उपवासवाले उपवास सोडतात, 10 दिवसाचे उपवास असतील आता त्यांचे, तर उपवास सोडतील ते आणि देवीची पूर्णाने आरती करून देवीला महाप्रसाद असतो पुरणपोळीचा. आणि मग देवीची असं हे करून आपण मग देवीची तळी भरतो. देवीची तळी भरून सिंहोल्लंघन करून हे लोक आपट्याची पानं घेऊन येतात आपल्या घरातले पुरुष. मग ते पानं, मग आपट्याची पानं एकमेकांना देतात, देवाला वाहतात आणि देवीची तळी भरली जाते. देवीचा प्रसाद वाटला जातो आणि मग देवीला महाप्रसाद असतो पुरणपोळीचा. असं करून आपण सगळे हे 10 दिवस असे साजरे करतो, रममाण होतो भक्तीमध्ये. आरत्या आपले जे घरामध्ये आपण भजन म्हणतो, आजूबाजूलाही आमचं भजन मंडळ आहे ना, तिथेही भजनं चालतात. आईचं स्तोत्र, महिषा स्तोत्र, आईची भजनं, आईच्या आरत्या, अशा खूप सुंदर सेवा करत करतच आई अगदी म्हणजे अगदी आपण तल्लीन होऊन जातो. आणि मला तर खूप आवडते नवरात्री, खूप म्हणजे आईची भक्ती करायला भेटते, आईची सेवा करायला भेटते आणि आईची सेवा करण्यामध्येच आपलं पूर्ण आयुष्य जावं अशी आपली प्रार्थना असते. तर मग कशी वाटली आपल्याला ही नवरात्रीची पूर्ण दिनाची माहिती आणि रंग आणि नैवेद्य कुठला, ही माहिती कशी वाटली तुम्हाला? नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला ही नवरात्र खूप अशी आपली आई हत्तीवरूनच येत आहे, तर सगळ्यांना आपल्याला भरभराटीची ही दसरा जाऊ दे, हा भरभराटीचा आणि खूप सौजन्याचा आणि भक्तिमय आणि आनंदाचा, उल्हासाचा, हर्षाचा असा हा दसरा जावो आणि तुम्हावर अशी सरस्वती माता, आपल्या नवदुर्गा आपल्या सगळ्या तुमच्यावर प्रसन्न राहोत, आपल्या सगळ्यांवर आईची दृष्टी राहो, आपल्या पाठीशी आई राहो. जय अंबे, जय अंबे. आई तुळजाभवानीच्या नावाने चांग भलं, आई काळूबाईच्या नावाने चांग भलं, आई संतोषी माता की जय, आई सरस्वती माता की जय, दुर्गा माता की जय, आई गिरजा माता की जय, आई शीतला माता की जय, आई महालक्ष्मी माता की जय, आई अन्नपूर्णा माता की जय. जय जय हो आई, जय हो.